नाशिक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळा नाशिक शहर दोन हजार पंचवीसच्या समितीतर्फे G P O road, B D Bhalekar high school शेजारील महाकवी कलिदास मार्ग, नाशिक येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे पंचावन्नवी पुण्यतिथी विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहर कमिटी यांच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्रपणे अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यशैलीला उजाळा देऊन त्यांनी समाजाप्रती केलेलं कार्य आणि साहित्यांमधील त्यांची लेखी लेखणी या जीवनशैलीला उजाळा देण्यात आलाय. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, महानगर प्रमुख प्रथमेश वसंत गीते, महिला आघाडी जिल्हा संघटक स्वाती पाटील, जिल्हा समन्वयक कीर्ती निरगुडे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहर दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष संतोष अहिरे, उपाध्यक्ष सचिन नेटारे, कार्याध्यक्ष सागर खैरनार, माजी अध्यक्ष नयन शेजवळ, मार्गदर्शक अशोक साठे, सुभाष शेजवळ, संजय गालफाडे, विशाल पा पांजगे, दिलीप अण्णा साठे, यू के अहिरे, अनिल निर्भवने, देविदास पगारे, सतीश अहिरे यांच्यासह समाजबांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.